नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली महापालिका क्षेत्रातील झोपडपट्ट्यांमधील घराचे मोजमाप लेआउट तातडीने करावेत, त्यांना मालकी हक्काचे उतारे द्यावेत यासाठी समिती नियुक्ती केली आहे, पण कार्यालय नाही, त्यामुळे मोजमाप लेआउटचे काम रखडले आहे. याकडे महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज सोमवार सत्तावीस जानेवारीपासून आमरण उपोषणास सुरुवात झाली आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे, उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटन प्रमुख सूरज पवार, कार्याध्यक्ष श्रीराम सासने आदी उपोषणास बसले आहेत. पाहूया अध्यक्ष सुजित काटे यांनी आंदोलनाबाबत दिलेली संपूर्ण मुलाखत.
झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काची घरे, झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काची घरे, झोपडपट्टी धारकांची नावे सातबाऱ्याला, झोपडपट्टी धारकांची नावे सातबाऱ्याला.
शासन निर्णय दोन हजार दोन प्रमाणे झोपडपट्टी धारकांना ते राहत असलेली घरं त्यांना मालकी हक्काची देण्यासाठी महानगरपालिकेने दीड वर्षापूर्वी समिती स्थापन केलेली आहे. त्या समितीचा कारभार चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालू नसल्याचं दिसून येत आहे. गेले दीड वर्षामध्ये चार झोपडपट्टीधारकांच्या ठिकाणचं मोजमाप झालेलं आहे आणि इतर ठिकाणच्या झोपडपट्ट्याचं मोजमाप लेआउट अजून अपूर्ण आहे. याचबरोबर झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काची उतार्यांसाठी जी प्रोसेस आहे, सहाय्यक संचालक पुणे यांच्याकडे पाठवण्याचा शिफारस ते पण अजून अद्याप पेंडिंग आहे. अशा अनेक गोष्टी झोपडपट्टीधारकांच्या गेले दीड वर्षापासून यांनी समिती स्थापन केल्यापासून पेंडिंग आहेत. याचसाठी आम्ही आज या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.